सव्वीस लाख ज्या महिला त्या का रिजेक्ट झाल्या असतील, त्यांचे फॉर्म का हे केले असतील?
काय माहिती, कोणी डबल डबल भरले असतील लालचीपोटी, तसं असेल ना, काय माहिती, तसं काही नाही.
ज्यांना गरज आहे त्यांना द्यायला हवे होते आणि ज्यांच्याकडे असून सुद्धा त्यांनी फॉर्म भरले ते चुकीचं आहे बघायला गेलं तर.
ही योजनाच मुली सरकार सरकारची योजना आहे ना, ही मुलात चुकीची आहे. कारण फक्त मतदानासाठी हे केलं होतं, मतदान झालं, आता झालं. हा सगळा प्रकार आहे, निवडून येण्यासाठी केलं, बाकी काही नाही.
आता लाडकी बहीण, बहिणीच्या नात्याने आम्हाला मतदान होईल आणि त्या मतदानाच्या म्हणजे बहिणींना ते पैसे दिले, पण त्या हिशोबाने ते निवडून पण आले आणि निवडून आल्याच्यामुळं त्यांचं आता काय बहिणीकडे लक्ष नाही, आता ते बंद करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही त्यांना.
त्यांची चौकशी केली असेल काहीतरी, त्यांनी डॉक्युमेंट जरा व्हेरीफाय केलं असेल, त्यांना काहीतरी वाटलं असेल म्हणून ते त्यांनी रद्द केलं असेल.
काही पुरुषांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी
हो घेतली ना, चुकीचं आहे ना ते. फॉर्म भरताना एवढी घाई केली की काही बघितलं नाही. पुरुष सरकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा बायकांनी पैसे घेतले, असा प्रकार आहे.
हाय नमस्कार, मी अमोल आणि आज आपण एका विषयावरती बोलतोय. विषय खूप सोपा आहे, म्हणजे लाडक्या बहिणींसाठीचा विषय आहे. तो म्हणजे लाडक्या भाऊ ज्यांनी ही योजना लागू केली होती त्यांना लाडके भाऊ सगळे म्हणतात, पण आता कंडिशन वेगळी आहे. कारण बावन्न लाखांपेक्षा जास्त उमेदवार जे होते, म्हणजे जे पात्र होते ह्याला, त्यांना ते दान करण्यात आले, त्यांना ते जी योजना आहे त्यांना लागू होती. पण कालच्या पेपरामध्ये एक गोष्ट कळली, सव्वीस लाखांहून अधिक ज्या महिला आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत. आता त्याला कारणं काय आहेत, का महिलांना वाटतंय की पुढे हे जे पैसे आहेत, जे लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आहेत, त्यांच्या खात्यात जमा होणार की नाही होणार, काय चर्चा आहे? शेवटी लोक आहेत, जनता आहेत, त्यांना सगळं माहिती असतं. म्हणून आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत आणि लोकांना विचारणार आहोत काय त्यांना वाटतं. इकडे एक ताईसुद्धा आहेत. ताई, काय म्हणाल, तुम्हाला ला लाडकी बहीण योजना लागू आहे, तुम्हाला मिळतात पैसे?
हाय. आता तर भेटलंच नाही.
कधी भरला होता फॉर्म?
झाले दोन एक वर्ष झाले.
तुम्हाला आजपर्यंत पैसेच मिळाले?
भेटले मग दोन खाली आले.
दोन वेळा आल्यानंतर आले नाही.
नाही आले.
मग तुम्ही तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अपात्र असाल ह्याच्यामध्ये?
माहीत नाही मला पण, मला माहीत नाही.
काही मेसेज वगैरे काही झालेलं नाही? दोन महिने दिले, पण तुम्हाला असं वाटतं की मे बी तुमचं व्हेरिफिकेशन केलं गेलं असेल आणि तुम्हाला म्हणूनच नंतर त्यांनी पाठवलं नसेल, असं काही झालं असेल वाटतं?
दोन काय माहिती, मी पण माहीत नाही. माहितीच केलीच नाही मी. <chuckles>
मग तुम्हाला असं आहे की ठीक आहे, नाही मिळालं तर नाही मिळाले, राईट? अशा सव्वीस लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत. तुम्हाला नाही वाटत इलेक्शन संपलं, त्यांचं काम झालं, मग टाटा बाय बाय, नाही वाटत
वाटते.
की सव्वीस लाख ज्या महिला आहेत ज्यांनी फॉर्म भरले होते पण त्यांना ही योजना आहे ती अपात्र ठरव ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे ते कालच त्यांनी डिक्लेअर केलं, इतके दिवस पैसे मिळत होते पण त्या सव्वीस लाख महिलांचं मत घेतलं आणि ते म्हणतायत की आता मला पैसे नाहीत तर मग मत तरी कशाला घेतलं. काय वाटतं तुला ह्याच्यावरती? एक जनरल अ, एक माणूस म्हणून, एक व्यक्ती म्हणून कसं बघतेस?
ज्यांना गरज आहे त्यांना द्यायला हवे होते आणि ज्यांच्याकडे असून सुद्धा त्यांनी फॉर्म भरले ते चुकीचं आहे बघायला गेलं तर.
है ना? मग तुला वाटतं सव्वीस लाख ज्या महिला आहेत त्यांना अपात्र ठ ठरवलेलंच
त्याच्यापैकी जे गरजू आहेत त्यांना भेटायला हवे.
राईट. तुला माहिती आहे ह्याच्यामध्ये चौदा हजारांपेक्षा जास्त पुरुष सुद्धा आहेत, त्यांनी देखील ह्याचा लाभ उचलला आहे.
<laughs> माहिती नाही, मी नाही फॉर्म भरला. <laughs>
काय वाटतं पण आता ज्या सव्वीस लाख अ, ज्या महिला आहेत त्यांना अपात्र ठरवण्यात येणार आहे, काय वाटतं तुम्हाला? त्यांनी असा काय घोटाळा केला असेल की काय केलं असेल त्यांनी?
काय माहीत नाही काय केलं असेल आणि आम्हाला तर लागू नाही होणार म्हणून, पण मिळा मिळते त्यांना, गरिबांना मिळत असेल तर ठीक आहे.
हां, गरिबांना पक्का मिळाला पाहिजे, पण असे सव्वीस लाख ज्या महिला आहेत त्या का रिजेक्ट झाल्या असतील, त्यांचे फॉर्म का हे केले असतील?
काय माहिती, कोणी डबल डबल भरले असतील लालची पोटी, तसं असेल ना, काय माहिती, तसं काही नाही.
हां, लालच बुरी बला आहे.
हां, बुरी बोला.
त्यात पुरुष पण आहेत, पुरुषांनी देखील चौदा हजारांपेक्षा जास्त पुरुषांनी भरले. मॅम, चौदा हजारांपेक्षा जास्त अ, पुरुषांनी लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरले, फर्जी डॉक्युमेंट्स दिले आणि त्याचा लाभ उच उचलला. आता त्यांना पैसे मिळणं बंद होणार आहे असं तटकरे ज्या मॅडम आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत कसं वाटतं तुम्हाला हे सगळं ऐकून?
त्यांची चौकशी केली असेल काहीतरी, त्यांनी डॉक्युमेंट जरा व्हेरीफाय केलं असेल, त्यांना काहीतरी वाटलं असेल म्हणून ते त्यांनी रद्द केलं असेल. पण ते नेमकं ते गोरगरिबांना भेटलंच पाहिजे.
एक्झॅक्टली.
हां.
पण यात काही चौदा हजारांपेक्षा जास्त मोठा आकडा आहे.
पैसेवाले पण चांगले अ, लाभ घेत आहेत सध्या घडी.
हो, काही सरकारी कर्मचारी सुद्धा आहेत आणि काही पुरुषांनी सुद्धा महिला बनून फॉर्म भरले आणि त्यांना <laughs> रद्द करण्यात आलं. हे एकंदरीत बघताना काय वाटतं, राग येतो?
हां, राग तर आलाच पाहिजे. कारण की जे गोरगरीब महिला आहे त्यांना तर तो ला अवश्य लाभ भेटलाच पाहिजे.
पण यात पुरुषांनी का महिला बनून <laughs> फॉर्म भरले?
लालच पैशाचे.
लालच बुरी बला.
लालच बुरी बलाच आहे.
वीस लाख ज्या महिला आहेत त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. काय वाटतं, काय कारणं असू शकतात? त्यांनी काय फर्जी डॉक्युमेंट्स भरलेले आहेत किंवा ते त्यांना त्याची गरज नव्हती तरी त्यांनी त्याचा लाभ उचलला असं वाटत नाही? तुम्ही भरलाय फॉर्म?
मी भरलेला पण मला पैसेच नाही आले लास्टला.
नाही चालेल.
बंद झालं ते ना, भरला आणि मग नंतर बंद झालं थोड्या दिवसाने.
अच्छा सर, काय वाटतं, लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यावरती मतदान झालं, आपण सगळ्यांनी बघितलं, आणि आता सव्वीस लाखांपेक्षा जास्त ज्या महिला आहेत त्या अपात्र ठरतात. मग इतके दिवस कुठे होती सरकार, मग इतके दिवस त्यांना पैसे का दिले असा प्रश्न येत नाही डोक्यात?
निश्चित आहे तो, निश्चित आहे.
येतो ना. काही पुरुषांनी सुद्धा फॉर्म भरलेत महिला म्हणून आणि ते पैसेही घेतले.
पैसे घेतलं. ही योजनाच मुली सरकार सरकारची योजना आहे ना, ही मुलात चुकीची आहे. कारण फक्त मतदानासाठी हे केलं होतं, मतदान झालं, आता झालं. हा सगळा प्रकार आहे, निवडून येण्यासाठी केलं, बाकी काही नाही. कारण ही योजना सरकारच्या नियमात नाही, बजेटमध्ये नाही.
त्याच्यामुळे मतदान जास्त झालं ना, योजना चालू
अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की बा ही योजना राबवू नका म्हणून, तरी पण योजना राबवली, निवडून आले आणि राज्याचं वाटोळं करून टाकलं.
काही पुरुषांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी फॉर्म,
हो, घेतले ना, चुकीचं आहे ना ते. फॉर्म भरताना एवढी घाई केली की काही बघितलं नाही. पुरुष सरकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा बायकांनी पैसे घेतले.
असा प्रकार आहे. त्याच्यामुळे ही योजना जी राबवली ती फक्त मतदानासाठी राबवली, बाकी नाही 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 गरिबांसाठी नाहीच आहे.
ही गरिबासाठी नव्हतीच योजना.
कोणाला द्यायला पाहिजे गरिबाला? ज्याचं पन्नास साठ वर्ष वय झालं आहे त्या महिलांना द्यायला पाहिजे होतं. ते बघितलं नाही, काही नाही, फक्त निवडून येण्यासाठी हे केलं, बाकी काही नाही. निवडून आले आता गेलं सगळं. <laughs>
काय वाटतं तुम्हाला? काही चौदा हजारांपेक्षा जास्त पुरुषांनी फॉर्म भरले आणि त्यांनी याचा लाभ उचलला. आता सव्वीस लाख महिलांना अपात्र ठरवत आहेत, पण त्यांनी एवढंही बघितलं नाही की चौदा हजार जे पुरुष आहेत त्यांना महिला म्हणून पैसे दिले.
बरोबर. हां बरोबर. नाही, माझ्या मते तर काय माहिती आहे, पुरुषांना ही स्कीम नव्हतीच पहिली गोष्ट. ही महिलांसाठी होती. आणि महिलांसाठी म्हणजे का त्यावेळेला होती की महिला जेणेकरून लाडकी बहीण जेणेकरून आपल्याला मत पडावं, ही जी स्कीम आली म्हणजे राबवली ती मतदानासाठी ॲक्च्युली होती. महिलांना हे माहिती नव्हतं. लाडकी बहीण, बहिणीच्या नात्याने आम्हाला मतदान होईल आणि त्या मतदानाच्या म्हणजे बहिणींना ते पैसे दिले, पण त्या हिशोबाने ते निवडून पण आले आणि निवडून आल्याच्यामुळं त्यांचं आता काय बहिणीकडे लक्ष नाही, आता ते बंद करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही त्यांना. इलेक्शनापुरतं होतं, आता याच्यापुढे ते नाही भेटणार. त्याच्यामुळे ते हे पहिलं गूढ त्यांना ह्या महिलांना पण माहिती नव्हतं. महिलांना आजपर्यंत ते पैसे भेटले त्याच्यामध्ये ते खुश आहेत. आता याच्यापुढे काय भेटणार नाही. आणि पुरुषांसाठी तर ती स्कीम नव्हतीच नव्हती. पुरुषा पुरुष मंडळ कशी बहीण होईल, लाडकी बहीण योजना होती ना ती.
पण एक तुम्हाला वाटत नाही हे लाडकी बहीण भाऊ असं काही नसतं, हा भ्रम असतो,
हो, हा भ्रम आहे, भ्रम आहे.
भ्रम असतो. हां
है ना?
फॉर्म भरताना राज्य सरकारने काही बघितलं नाही आणि जे लोक निवडले होते फॉर्म भरण्यासाठी त्यांनी सुद्धा ते काही बघितलं नाही.
हां,
सगळ्यांचे फॉर्म भरले आणि जवळजवळ एक्केचाळीस हजार कोटी वाटले. आता पैसा नाही.
कधी दाखणार आहे
ज्या लोकांचे पैसे म्हणजे ह्याचे असतात ना बा दलित समाजाचे, ते पैसे तीन वेळा इकडे फिरवले. बोला, असा प्रकार आहे सगळा. पैसा नाही आता, कारण ही योजना अधिकारी अधिकारी सांगत होते ही योजना राबवू नका, पैसा नाही, त्यामुळं ही योजना नियमात नाही, तुम्हाला जे काय करायचे ते करा.
आता गव्हर्नमेंटच्या आपल्या देशामध्ये.
आता सगळं केलं आहे, आता अंगाशी आता सुरुवात झाली.
मग आता लोकांचं मत आहे की लाडकी बहीण भाऊ ही काही योजना त्यांना अमान्यच होती. त्यांना असं होतं की देतात तर घ्या, नाही देतात तर तुमची मर्जी. पण मात्र आता अपात्र ठरलेले जो लोक आहेत ते नाराज आहेत की काय कारण आहेत, का त्यांचं व्हेरिफिकेशन आधी केलं गेलं नाही आणि हे चौदा हजार जे माणसं आहेत, जे पुरुष आहेत, त्यांनी याचा लाभ का उचलला, हा मोठा प्रश्न आहे. काय वाटतं तुम्हाला कमेंट करून सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra. मी अमोल, सोबत विजय शॉ, मुंबई.